गवाऱ्याला युट्यूबच्या पैशाचा माज आलाय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज चिवचा शाळेचा पहिला दिवस, खरं तर तिचा दुसरा
ए पहिला दिवस नाही, काय पहिला दिवस झालाय.
दुसरा दिवस आहे, पण शूट केला नाही. मी म्हणलं माझ्या माझा थोडे वर्दळ होती, त्याच्यामुळे मी काय शूट केलं नाही.
गचू.
ही बघताय चिवची जी फ्रॉक आहे का, ती परीची फ्रॉक आहे, पण बसली कशी बघितली का नाही, एकदम फिट टू फिट. त्याचं कारण एकच आहे की चिवचं खाण्यावर लक्ष असतंय. भूक लागली की ती विचार करत नाही, मम्मी ही दी, मम्मी ती दी, लाडू दी, दूध दी. आणि परी परी खातच नाही. तर ड्रेस कसा फिट्टमध्ये बसलाय बघा. आणि पहिली गोष्ट म्हणजे शाळेत जायचं म्हणलं ना, आ हो काय म्हणलं बघितलं का, पप्पी <laughs> काय आव
पप्पा, पप्पी ते गाठी. पप्पी ते गाठी.
दत्तर घातलं.
हा
हं. मी स्वतः शाळेत गेलतो पहिल्या दिवशी, तेव्हा स सर असं उभं राहिलं होतं, तर सरच्या टांगड्यातनं बाहेर निघून आलो होतो.
आणि गाडी नाही, गाडी नाही.
<laughs> पण माझ्या दोन्ही लेकराला एवढी आवड आहे शाळेची, बुर्र ह्यांना म्हणजे शाळेत घालवायची वेळच नाही आली. परी पण उत्सुक होती शाळेत जायला, आणि शिव तर काय रडायलाच लागली, त्यामुळे चला म्हणलं होतं शाळेत परीच्या नादानं. आ
ह्याचा गुलाबचा पंखा निघलाय
कशाचा पंखा निघाला? कूलरचा?
ह्याचा.
हा बर बर बर. चलायचं शाळेत?
अहो माझी बाटली नाही की.
बाटली नाही घावलं का सामान घावलं का? लहान लेकराची एकच बॉम्ब आल्यावर कुठं बी टाकून देणार, आणि परत सकाळच्याला हुडका हुडकी चालू असते. परीनं काल दप्तर बाटली कुठं टाकली, आणि परत सकाळ सकाळ जायच्या टायमाला गडबड.
दप्तर हाय का नाही काय काय माहिती.
ए चिव, दप्तरात काय हाय का? हा दप्तरात काय हाय का?
हाय पेन हाय.
हाय पेन हाय वय?
हा म्हणून देत मामी.
होय म्हणून घेतलं वय.
हा म्हणून मामी.
आणि शाळेत रडायचं नाही, शाळेत रडणार नाही ना?
हं हं हं
हा तर <laughs> बघा ड्रेस कसा बसला, एकदम एक फरक एवढाच आहे. मला तर काय वाटत नाही, पण फिट टू फिट बसलाय. नॉर्मल दिसते पण तरी जाणून येत नाही. चिवची फ्रॉक आहे ही, तिला आता छोटी आणतो आम्ही. आज आणायची ना तुला नवी फ्रॉक? हा चिवचा व्हिडिओ दोन झाले बरं का मित्रांनो.
हं
तर प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला रील्समध्ये टाकलेला आहे, पहिला टाकलाय काल, आज पण एक टाकला टाकायलो बारा वाजता पोस्ट होतोय, तर बघा नक्की. चिव चलायचं शाळेत?
हं
चलायचं? खोट बोलायचं नाही शाळेत.
खोटं बोलायचं नाही शाळेत.
हा चलायचं झालं? हा आयला माघारी यावं लागतं की
खोटं खोटं बोलायचं शाळेत करू शाळेत करू करू.
बोलायचं नाही शाळेत. <laughs> हा आणि शो आली की सांगायची मम्मीला. हा सॉरी सॉरी मॅडमला.
मम्मीला नाही, मॅडमला.
आणि चला झालं सगळं, झालं का तयारी सगळी?
मॅडम थांबा, वाटली की द्या.
बाटली राहिलीच का अजून?
हा डबा दिशी.
डबा बी घ्यायची का तुला?
हा. आता माझी डबा दिशी.
आता हे अंगापेक्षा बोंगा मोठी बाटली झाली.
एवढी मोठी बाटली कशाला देते?
दोघीला.
होय तुला.
लुगिना.
चला चला, उशीर व्हायला लागलाय.
आणि इकडं आमचा डबा.
झालं का?
थांबा की चिव्याचा डबा तर घेऊ द्या.
होय का?
अरे बाबा, काय मला काय करावं लागलं सांगू का? चारावं लागलं.
तू चारती चिवला
एक एकच डबा असल्यावर मग काय करायचं?
काय द्यायचं?
दोन डब. अरे बाळा, तू तिला खायला येतं का?
हम्म, चिव्या.
गरम जर गरम जर असेल तर फुकून द्यायचा.
जा तिला दे.
माझ्याकडे आहे की चमचा गार
काय म्हणते काय की बाबा?
काय पाहिजे?
काय
काय म्हणते?
हा
काय पाहिजे तीच का नाही भाषा समजा नाही.
काय देऊ?
काहीतरी न्यायचं म्हणती शाळेत.
काय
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 उचलून घे तिला. काय म्हणती का बरं तुला तर कळली का भाषा?
काय द्यायचं? काय द्यायचं?
काय म्हणती?
ती म्हणती हातात दी.
काय
शाळेत जायचं नाही,
डब-
शाळेत जायचं नाही,
शाळेत नको जायचं?
जायचंय का?
जायचंय का?
नुसता खाऊ आणायचा जाऊन.
बरं चला चला
हे जा बाबा, तुला मग नाही यायचं तर नाही.
पेन्सिल करा,
चला.
पेन्सिल
पेन्सिल पाहिजे होती वय. अरे देवा, हुशार आहे माझा बाबू. काय तुम्हाला कळणार. चला
जा बुटा कुठे?
चला, उशीर झालाय बाळांनो. बाबू शाळेत हा रडायचं नाही.
चल.
हा
आता ये- आता लागला माझी.
ही लागला ना तुला ग्लास, उतरताना ग्लासच लागला चिवला.
चला.
आणि जावा चला. बघा फ्राक तरी कशी झाली बघितलं का? आयला लेकर मात्र खरं देवाने एक नंबर दिले ते. तर मित्रांनो, परेला आणि चिवला सोडलं शाळेत आणि आता मी चाललेलो आहे दूध आणायला. शेतात दूध लावलंय गावरान गायचं, त्याच्यामुळं लांब आणून दूध येत आणायला असतो. चला पडायचं ह्या गाडीत मोबाईल राडत. तर मित्रांनो, बांधकामावर पाणी मारायला आलो आणि त्यांना घरी सोडलं परीला चिवला. तर काय झालं, एक तीन दोन दिवसाखाली तुम्ही माझा व्हिडिओ बघितला, एक ट्रीटमेंट घ्यायला गेलो बायकोची, की चेहरा जरा हे आहे ना काळा असल्यामुळे थोडा ग्लो करता येतो, थोडंफार उजळपणा आणता येतो. तर मला तर काय करायचं नव्हता विषय, पण त्या मॅडम काय म्हणल्या की या, म्हणजे आपल्या टेंभुर्णीतल्याच आहे त्या आणि प्रगतीच्या मैत्रिणी आहेत, त्याच्यामुळे मी म्हणलं बरं जाऊ द्या, आता कसं नाही बी म्हणता येईना. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ते आम्ही एक प्रमोशन करायला गेलो होतो. नाही मला मला स्वतःला बी आवडत नाही आणि माझ्या बायकोला आवड आहे, पण मी ती सुद्धा मी करू देत नाही. का तर कसं असतं चेहऱ्याचं ओरिजिनल ते ओरिजिनल, पण कसं आहे थोडं सोशल मीडियावर असल्यामुळं थोडंसं दिखावा पण पाहिजे ना चेहऱ्याचा, ही जरा देखणं पाहिजे, गोरं दिसलं पाहिजे, तर लोकांना बी व्हिडिओ आवडतात. आणि मग आम्ही ट्रीटमेंट करायला गेलो आणि परत पोस्ट टाकली, व्हिडिओ टाकले, काय फोटोज टाकले, तर खाली कमेंट आल्या, गवाऱ्याला यूट्यूबच्या पैशाचा माज आलाय, आता काय ट्रीटमेंटच करतोय, ब्युटी पार्लरला जातो, ह्याचं तसं न असं तसं. एका माणसाची माझी तुलना केली.
वा वा नो, ज्या माणसाची तुलना केली का त्याच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. कसं असतं, कुठलीही व्यक्ती असू द्या, ज्या त्या व्यक्तीच्या सहवासात गेल्याशिवाय कळत नाही की ती व्यक्ती कशी आहे. मी स्वतः अनुभव घेतल्यात व्यक्तींचे. अशी काय व्यक्ती आहेत ती फक्त स्वार्थासाठी जवळ करतात लोकांना आणि आपलं काम भागलं की लात मारायची. आणि अजून एक गोष्ट असते, काही लोकांचे गुण कसे असतात माहिती आहे का? तोंडावर चांगलेपणाचा पोतारा फिरवायचा, मी लय चांगला आहे, मी लय चांगला आहे बोलण्यातून, पण जेव्हा त्याच्याशी व्यवहार होतो, त्याच्याशी संपर्क येतो, तेव्हा त्याची लायकी कळते मित्रांनो. कसं असतं माहिती आहे का, माझ्या बाबतीत असे लय इन्सिडेंट घडलेत, लय अपघात, विचारू नका, असं सांगू शकत नाही मी. काय कोणाचं नाव सांगून कोणाचं बदनामी करण्यात मजा नाही, पण माझ्याच नाही तर प्रत्येकाच्या बाबतीत अशा गोष्टी घडतात. आणि जी माणूस सरळ मार्गाने चालतो का त्याला लय त्रास आहे, लय. एकतर तुम्हाला सांगतो, माझी जीभ रेटत नाही, त्यामुळे माझ्या गोष्टीचा लय गैरफायदा उचलला जातोय. पण मी शांत आहे त्यावर शांत आहे. एंडिंगला नाही सहन झाला की जाळून दूर संकटच असतो आपल्याकडं. तर विषय काय झाला की गावऱ्याला युट्यूबच्या पैशाचा माज आला, आता हे असं करायला तसं करायला. भावानो, एखाद्याचा बिझनेस जर पुढं चालत जात असेल तर त्याला सपोर्ट केला पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याचा बिझनेस चार लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. आता तुमचं सांगा, तुमच्या पोराने बिझनेस खोलला किंवा तुमच्या वडिलांनी बिझनेस खोलला तर तुम्ही काय मा- माझ्या बापाने बिझनेस खोलला, माझ्या पोराने बिझनेस खोलला असं बोंबलत सांगणार का? उलटं म्हणणार माझ्या पोराचं दुकान आहे बरं का, तुम्ही या बघा कसं आहे आपलं प्रोडक्ट, किंवा बघा आपलं दुकान कसं आहे, आपली क्वालिटी कशी, क्वांटिटी कशी. आता हॉटेल बघा, आज आमच्या टेंभुर्णी तीन हॉटेल्स ट्रेंडिंगला आहेत. म्हसोबाची जत्रा, सत्याहत्तर सत्याहत्तर, राजवीर हॉटेल सध्या आमच्या टेंभुर्णी ट्रेंडिंगला आहेत. कशामुळे ट्रेंडिंगला आहेत? काहीतरी क्वालिटी आहे त्यांच्यात म्हणूनच. आणि अजून चौथं हॉटेल मार्केटमध्ये येणार म्हणजे येणार, ते म्हणजे आपले मित्र सचिन गिड्डे, नमस्ते बाबा हॉटेल. आपण जेवायला तिथं कायम जातो मित्रांनो. तुम्हाला जर जायचं असेल तर सोलापूर पुणे हायवेला आहे, नादखुळा जेवण आहे मित्रांनो. क्वालिटी बिलिटी, आम्ही कटाळा आला का नाही आम्ही तिथं जेवायला जातो. स्वयंपाकाचा कटाळा आला, बांधकामावर का आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत पाणी मारतो, लेकरं ताप देते ती, आणि इतकं फास्ट जाऊन स्वयंपाक कुठं करायचा. त्यामुळे आम्ही ती नमस्ते बाबा हॉटेलला जेवायला जातो. आणि माणसाचा स्वभाव एकदम रॉयल आहे, रिस्पेक्ट, कधी कुणाला ओरडणार नाही, काय नाही, नम्रतेनं सगळ्या गोष्टी. जसं आम्ही एकदा गेलो तसं आम्ही दुसरीकडे कुठं जेवायलाच जात नाही. तर आम्ही कसं, आम्ही त्यांचेसुद्धा रील बनवतो. आता काय काय जमायचं, तुम्हाला फुकट खाऊ घातलं असेल, जाऊन विचारा त्याला. आतापर्यंत जितक्या बी वेळेस मी त्यांच्याकडे जेवायला गेलो का तितक्या वेळेस त्या बाबांनी माझं पेमेंट घेतलं नाही, पण त्याचा स्कॅनर गपचूप फोटो काढला आणि घरी आले की पेमेंट करतो. परवा दिवशीच गोष्ट आहे, जेवायला गेलो होतो, घरी आल्यावर पेमेंट केलं, त्याला मी फोन करून सांगितलं पैसे आले का. कसं आहे, आपण कोणाचं फुकटचं खात बी नाही, माजणार बी नाही, आणि दहा रुपये खर्च करताना हजार वेळेस विचार करणार. का तर चप्पल, पायाला चप्पल नव्हती, माझ्या बहिणींच्या पायाला चपल्या नव्हत्या, मला होत्या, आणि मला जरी चप्पल तुटली तर मला तीन तीन महिने भेटलेली नाही चप्पल. त्यामुळे लय शून्यातून आलो लय. आता काय सांगू शकत नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात अशा गोष्टी. पण कसं असतं, लोकांना वाटतं माझी कधीच येणार नाही. तर वावानो, आपण फक्त एक जाहिरात म्हणून केलं आहे त्यांचं, आणि त्यांच्या विजिट द्या. काजल ब्युटी केअर आहे, त्यांच्या मिस्टरांचं खाली दुकान पण आहे.
अं, राजलक्ष्मी. दोघांचा बिझनेस चांगला व्यवस्थित आहे. फक्त जाहिरातीसाठी आम्ही गेलो होतो. काही गैरसमज करण्याचं नाही आहे आणि मी लोकांकडे लक्ष देत नाही. पण काय काय वेळेस व्हिडिओ असा बनवून दाखवावा लागतो. काय होतं, काही वेळेस आम्ही आता उद्या जरा फोर व्हीलर घेतली की आम्ही कुठं फिरायला जाणार, मग लोक म्हणा हां ह्याला माज आला. पण भावांनो, आतापर्यंत मी चार बड तीन बड्डे केलेत. माझा परीचा बड्डे पंढरपूरच्या आश्रमात जाऊन विचारा, त्या गा पृथ्वीराज गाडे गाडे म्हणून आहे ते आश्रमाचं, आता मला नाव विसरलोय मी. तिथं जाऊन मी दहा ते पंधरा हजाराचे कपडे वाटलेत त्या लेकरांना, वाटलेत म्हणजे त्यांना भेट दिली आहे मी, सॉरी. आणि दुसरी गोष्ट, आईचा बड्डे केला आहे इथं गोविंद आश्रमात टेंभुर्णीला, टेंभुर्णीत, तिथं बी जाऊन विचारा. आणि तिसरा बड्डे माझा धाराशिव जिल्ह्यात राहणार आहे माझ्या चिवचा. माज नाही, आपण कमवतोय ना तर दानधर्मसुद्धा आपल्याकडे असतोय. तर thank you so much. बघताय तुम्ही आपला आता स्लॅब ठोकायला घेणार आहे शनिवारपासून. असंच प्रेम राहू द्या आणि आपली समाजसेवा इथून पुढं राहील. पण मी व्हिडिओ दाखवणार नाही, का तर लोक म्हणतात लगेच सिंपती गेम खेळायला. तर असं काय नाही, असंच प्रेम राहू द्या. अजून बरंच काही आपल्याला मिळवायचं आहे. आपले गवारे खानदानाचं नाव एवढं मोठं करणार आहे भावना, एवढं ट्रेनिंग चालू आहे लेकरांना. फक्त आता बघत राहावं पुढं आणि अशी साथ राहू द्या.